नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपण बैलसाठी पण चारा कापलेला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, कापून पडलेला आहे. आणि आता आपल्या बकरीसाठी चारा कापत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हा आपले बकरी आहेत, तर त्यांना खूप आवडता चारा आहे मित्रांनो. हा सर्वात त्यांचं फेवरेट आहे. जसं आपलं काहीतरी खायचं फेवरेट चारा राहतो, हा फेवरेट या असं याला फेवरेट त्यांचा खायचा हा सो बाबू म्हणून म्हटलं जातं त्याला. तर हे टाकलं ना तर त्याची काडीसुद्धा चावून खातात मित्रांनो. हे एवढं त्यांचं आवडीचा हा चारा आहे मित्रांनो. पाहूया ते चाराचं झाड अशा पद्धतीने मोठमोठे फांदे असतात त्याचे, ते लगेच मोडून जातो हाताने मित्रांनो. हाताने जरी मोडलं तर ते मोडून जातो आणि अशा पद्धतीने तो राहतो तो चारा. तर चारा त्याला हा चारा खूप त्यांना आवडतो मित्रांनो. तर हा चारा आपण त्यांना कापून घेतलेला आहे आज. आणि असं हा गवत पण खातात ते, पण सगळ्यात जास्त त्यांचा आवडता हाच आहे, कारण की सगळ्यात जास्त हा त्यांना आवडतो. आणि हे याचा एक एक काडी असं बारीक काडी असते चाऱ्यांची, ती सुद्धा ठेवत नाही, ते पूर्ण चावून चावून खाऊन जातात मित्रांनो. कारण की त्यांना सगळ्यात आवडणारा चारा आहे मित्रांनो. आणि आपलं मक्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर असं रिमझिम रिमझिम सुरुवात आहे पावसाची. पावसाचं वातावरण तर भरपूर आहे मित्रांनो, पण आपल्याला पाहिजे तसा पाऊस पडत नाही. फक्त पाऊस पडत आहे ते फक्त रिमझिम रिमझिम पडत आहे आणि त्याला असं धोधो पाणी पडायला पाहिजे, जोरदार पाऊस पडायला पाहिजे, असं पाऊस नाही आहे मित्रांनो. तर पावसाची खूप असं गरज आहे आपल्याला, पण फक्त रिमझिम पावसामुळं असं पद्धतीने आपलं पिकं झालेलं आहे मित्रांनो. त्यांना कणसं वगैरे लागायला लागले पावसाचं तुम्ही बॅकग्राऊंडला असं पद्धतीने त्याची वाढ पण पाहिजे तशी नाही आहे, पण बऱ्यापैकी मित्रांनो. कारण की निसर्ग हा आपल्याला साथ देणार तरच पुढचे काही गोष्टी ते होऊ शकतं मित्रांनो. कारण की निसर्ग राजासमोर आपलं काही चालत नाही. जेवढं येईल पाऊस तेवढं मान्य करावं लागेल आपल्याला. आपण भरपूर म्हणतो की याच्यापेक्षा जास्त पाऊस यायला पाहिजे, तेवढी अपेक्षा न ठेवता जेवढं येईल तेवढं त्याच्या भरोसा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो.